थंबनेलवरून तर बघितलंच असाल की मनीवर्क लेस लावण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर सध्या महाराष्ट्रभर गाजलेली आपली ही ट्रेंडिंग साडी, तर ट्रेंडिंग साडी ही सगळ्यांकडेच असणार. हे तर अक्षरशः 100% महिलांमधून 90% महिलांकडे ही ट्रेंडिंग साडी तर असणारच आहे. तर काही महिलांचा हा प्रश्न पडलेला आहे की ही साडी जी मनीवर्क आहे त्याच्यावरती सुई तुटण्याची शक्यता आहे किंवा काय आहे. अत्यंत सोप्या पद्धतीने मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला ही लेस कट न करता एकदम फिनिशिंगमध्ये आपली बाही बसवण्याचा प्रयत्न मी याच्यामध्ये तुम्हाला दाखवलेला आहे. तर आता त्यासाठी मी वापरलेला आहे इथे सिंगल दाब. तर आता या सिंगल दाबामुळे आपल्याला एकदम छान अशी ही मनी लेस याच्यावरती आपल्याला बसवून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, तर करायचं काहीच नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त शेवटपर्यंत बघत राहायचं आहे की कशा पद्धतीने मी याच्यावरती मनीवर्क लेस कट न करता बसवून दाखवलेली आहे. तर आता चला व्हिडिओला सुरुवात करत आहे मी. आता महाराष्ट्रभर गाजलेली जी साडी आहे त्यासाठी काही काही महिला काय करतात, लेसवर सुई तुटेल किंवा काहीतरी होईल म्हणून त्याला कट करून नंतर त्याला उदबत्तीने असं थोडंसं झाळून किंवा जाळून असं त्या पद्धतीने त्यांनी ती लेस बसवलेली आहे किंवा चिकटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. चिकटवली तर लेस तुम्ही 2-4 धुण्यामध्ये निघून जाईल. तर त्यासाठी आपल्याला करायचं काय, इथे मी आता इथे अस्तरची बाही घेतलेली आहे, त्याला अर्धा इंच खालच्या बाजूने दुमडून घेणार आहे की जेणेकरून आपल्याला मी शिलाई मार्जिन ठेवलेली असते अर्धा इंच, अशा प्रकारे मी इथे दुमडून घ्यायची आहे आपल्याला आणि दुमडून टिप मारून घ्यायची आहे. आणि त्याच्यापेक्षा जास्त अस्तर आता ही 5 इंचाची माझी बाही आहे तयार, तुम्ही कितीही इंचाची बाही ठेवू शकता. तर त्यासाठी आपल्याला मनीवर्क लेसचे कट करण्याची गरज नाही आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता मी जसं तिथं शिवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता इथे सिंगल दाबामुळे हे सगळं शक्य होणार आहे. डबल दाबाने जर केलं तर त्याची मणी तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मी इथे सिंगल दाब वापरलेला आहे. आता त्यावरती काय करायचं नाही आपल्याला, बरोबर व्यवस्थितरित्या आपल्याला जसं आपण काठपदराचा ब्लाऊज शिवतो त्याप्रमाणे आपल्याला सहज आता तिथे शिवून ठेवून घ्यायचं आहे. ठेवून घेतल्यानंतर अगदी हलक्याशा हाताने आपल्याला मशीन चालवून त्याच्यावरती हळूहळू आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. तर त्यासाठी काय होणार आहे की आपली लेस ही एकदम परफेक्टरित्या आणि एकदम चिटकवून न घेता आपल्याला शिवून तयार होणार आहे आणि त्याची फिनिशिंग न बिघडण्याची ही याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे. तर बऱ्याच स्त्रियांना हे माहीत नसतं की आपण जर ही आरीवर्क ब्लाऊज आहे तर याच्या मी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
तर आपल्या या चॅनलमध्ये
तर अशा छोट्या छोट्या आयडिया आणि छोट्या छोट्या ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नयना फॅशन टेलरमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ लिहा आणि मला तुम्ही तुमची आयडिया सांगा ही कशी वाटलेली आहे, की तुम्ही सुद्धा तुमचा ब्लाऊज अशा पद्धतीने तुमच्या टेलरकडून किंवा तुमच्या हातून चुकी झाली आहे का, की तुम्हाला हा व्हिडिओ बघून तुम्हाला असे वाटले आहे का की आपण थोडासा घाईच केली की आपण ब्लाऊज शिवण्यासाठी. हा व्हिडिओ जर लवकर आला असता तर आपली बाहीसुद्धा चुकली नसती किंवा आपण सुद्धा लेस कट केली नसती. तर अशा पद्धतीने आपल्याला ही लेस अगदी सहजरित्या व्यवस्थित मी बघा तुम्हाला शिवून दाखवण्याचा एक छोटीशी आयडिया यामध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. छोटी आयडिया आहे पण ब्लाऊज परफेक्ट फिनिशिंगचा ही एक ट्रिक आहे. तर तुम्ही या असे नवीन नवीन ट्रिक किंवा नवीन नवीन आयडिया बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आणि जर तुमच्या जर मैत्रिणींचा ब्लाऊज बिघडला असेल किंवा त्यांनी सुद्धा लेस कट करूनच जॉईंट केला असेल तर त्या मैत्रिणींना पण हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यासुद्धा आपल्या चुका सुधारतील किंवा त्यांनासुद्धा ही आयडिया एकदम सोपी वाटेल. तर अशा पद्धतीने आपल्याला ही ब्लाऊज मी बघा तुम्ही इथे मी ही पट्टी न कट करता इथे शिवून तुम्हाला बाही स्टिचिंग दाखवलेली आहे. आता इथे मी सर्व आपलं जे शिलाई मार्जिनचे वरचं एक्स्ट्रा जे कापड आहे ते कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघा किती एकदम परफेक्ट आणि प्रोफेशनलरित्या मी इथे तुम्हाला लेस बसवून दाखवलेले आहे की जेणेकरून आपल्याला कुठेही कट न करता फक्त सिंगल दाबचा वापर करून इथे मी बाही शिवून तयार करून दाखवलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे कुठेही झोळ नाही किंवा कुठेही आपली सुई तुटलेली नाही किंवा कुठेही धागा आपला उरलेला नाही किंवा एकही मणी तुटलेला नाही. तुम्ही पाहू शकता मशीनवर सुद्धा एक मणी सुद्धा तुम्हाला दिसणार नाही की एक मणी सुद्धा उडलेला आहे, यातला तुटलेला आहे. बऱ्याच वेळा आरीवर्कला सुद्धा सिंगल दाब वापरला जातो. सिंगल दाब वापरल्याने आपले बरेचसे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह होतात. तुम्ही पाहू शकता एकदम परफेक्टरित्या ही लेस बसवण्यात आलेली आहे. जर आपण याच्यामध्ये तुकडा करून जर लेस बसवली असती तर आपली एवढी छान फिनिशिंग आली नसती किंवा दिसली सुद्धा नसती. त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद. बाय.